तसेच चांगला सेन्स ऑफ ह्युमर असलेल्या पुरुषांकडेही स्त्रिया आकर्षित होतात. अशा पुरुषांचा स्वभाव बहुतांश स्त्रियांना आवडतो. त्यांच्याप्रती त्यांना एक खास भावना वाटू लागते आणि अनेक अभ्यास असेही सूचित करतात की स्त्रिया त्या पुरुषांकडे जास्त आकर्षित होतात जे त्यांना हसवू शकतात. अशा स्त्रियांना नेहमी सेन्स ऑफ ह्युमर आवडतो. जे पुरुष त्यांना हसवतात ते केवळ चैतन्यशील दिसत नाहीत, तर त्यांच्याकडे त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन असतो. अशी पर्सनॅलिटी असलेले पुरुष स्त्रियांना आवडतात आणि त्यांच्याकडे आकर्षित होतात देखील स्त्रिया. मित्रांनो, बघा, ज्यावेळी जास्त वयाचे पुरुष अनुभवी असल्याचे स्त्रियांना ते अधिक भावतात. वाढत्या वयामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वास आणि शहाणपण येतं. नंबर 5, हलकी स्टायलिश दाढी. न्यू साऊथ वेल्स विद्यापीठातील संशोधकांनी 2013 साली केलेल्या एका अभ्यासात एक इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे. साफ चेहरा, हलकीशी दाढी, थोडी मोठी दाढी असलेले स्त्रियांची पसंती मिळाली की हलकी स्टायलिश दाढी असलेले पुरुष सर्वात जास्त आकर्षित होते, असे अनेक महिलांनी नमूद केले. आजकाल जगभरातील तरुणांपासून ते पुरुषांमध्ये हलकी दाढी ठेवण्याचा ट्रेंड आहे. त्यामुळे ते सिक्स सेन्स ऑफ ह्युमर महिलांना दयाळू आणि सौम्य स्वभावाचे आवडतात. साधारणपणे महिला नेहमीच असे पुरुष त्यांना आवडतात जे त्यांच्याशी सभ्य आणि विचार करून बोलतात. तसेच चांगला चांगला लॉन्स आपण ह्युमर.